पहा मुलांनो, आज आपण सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय हे पाहणार आहोत. हे काय आहे सांगा? चपाती. या चपातीचे मी दोन समान भाग करणार आहे. गौरव इकडे ये, राजकन्या ये. आता ही चपातीचे दोन भाग केलेले मी दोघांमध्ये समान वाटले. प्रत्येकाला किती मिळाली सांगा? अर्धी अर्धी. म्हणजे या चपातीचे आपण दोन भाग केले, एका वस्तूचे दोन भाग केले आणि त्यामधला प्रत्येकाला एक एक भाग दिलाय, हो की नाही? म्हणजे अर्धा. अर्धा कसा लिहितात सांगा? एक अंश छेद दोन. याच्यामध्ये एक हा काय आहे? अंश आहे आणि दोन काय आहे? छेद आहे. तर बस खाली. पहा, आता या चपातीचे आपण चार समान भाग करणार आहोत. चार समान भाग करणार आहोत आणि ही चपाती सुद्धा आपल्याला दोन जणांनाच वाटायची. म्हणजे आपण काय करणार, गौरवला दोन भाग देणार आणि राजकन्याला दोन भाग देणार. आता आता आपण चपातीचे किती भाग केलेत सांगा? चार भाग केलेत आणि त्यापैकी प्रत्येकाला किती दिली आहे? दोन भाग दिले, म्हणजे दोन अंश आणि छेद चार. तरी पण आपण चपातीचे चार तुकडे केले आणि एका जणाला दोन दिले, तरी ही चपाती किती आहे सांगा? अर्धीच आहे, हो की नाही? किंवा एका चपातीचे दोन भाग केले, त्यापैकी एक दिला, तरी किती चपाती आहे? अर्धीच आहे. म्हणजे एक अंश छेद दोन याला पण आपण अर्धाच म्हणतो आणि दोन अंश छेद चार याला पण आपण काय म्हणतो? अर्धाच म्हणतो, हो की नाही? आता पहा, आपण इथे एक टोमॅटो घेतलाय. काय आहे हा? आपण ह्याचे आठ समान भाग करणार आहे. आता पहा, या टोमॅटोचे आपण काय केले? आठ तुकडे केलेत, है की नाही? आता आठ भाग केलेत म्हणून आठ आपण कुठे लिहिणार आहे? छेदस्थानी लिहिणार आहोत खाली, है की नाही? आणि त्यापैकी प्रत्येकाला म्हणजे याला गौरवला चार भाग दिले आणि राजकन्याला चार भाग दिले, म्हणजे किती किती टोमॅटो मिळाला? याला अर्धाच मिळाला. म्हणजे हा एका वस्तूचे आठ भाग केले, त्यापैकी प्रत्येकाला चार दिले, याला सुद्धा आपण काय म्हणतो? अर्धाच म्हणतो. आलं लक्षात तुमच्या? हा पण अर्धाच आहे. एक अंश छेद दोन पण अर्धाच आहे, दोन अंश छेद चार पण अर्धाच आहे आणि चार अंश छेद आठ पण अर्धाच आहे. हे अपूर्णांक जरी वेगवेगळे असले तरी त्यांची किंमत काय आहे? सारखीच आहे, अर्धाच आहे किंवा सारखीच आहे. म्हणून अशा अपूर्णांकांना काय म्हणायचं? सममूल्य अपूर्णांक. काय म्हणायचं?
सममूल्य म्हणजे सारखी किंमत असणारे. या पूर्णांकाची किंमत काय आहे? सारखीच आहे. हा, इथं मी दोन आकृत्या काढलेल्या आहेत. या पहिल्या आकृतीचे किती भाग केले? आणि दुसऱ्या आकृतीचे किती भाग केले? आता यापैकी किती भाग रंगवलेत ते सांगा मला. किती भाग रंगवले? दोन भाग रंगवलेत. म्हणजे या आकृतीचे तीन भाग केलेत आणि त्यापैकी दोन रंगवलेत. म्हणजे कोणता अपूर्णांक तयार झाला? दोन अंश छेद तीन. दोन अंश छेद तीन. आता या आकृतीचे मी किती भाग रंगवलेत ते सांगा. आपण भाग किती केलेत ह्याचे? आणि त्यापैकी रंगवलेत किती? चार. पण आकृती पाहून आपल्या असं लक्षात येतंय की या आकृतीचा आणि ह्या आकृतीचा रंगवलेला भाग सारखाच आहे. म्हणजे इथून इतकी ही आकृती रंगवली आणि ही आकृती इथून इतकी रंगवली, म्हणजे रंगवलेला भाग सारखाच आहे. म्हणजे दोन अंश छेद तीन आणि चार अंश छेद सहा हे अपूर्णांक सुद्धा कसे आहेत? सारखेच आहेत. म्हणजेच काय आहे? सममूल्य आहे. आले लक्षात तुमच्या? सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय ते?